बातमी येते थेट एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातून. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा झटका. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील पहिल्या फळीतील नेत्याची महाविकास आघाडीत एंट्री होणार. एकनाथ शिंदेंना ठाणे जिल्ह्यातच बसलाय अजून एक मोठा धक्का. पहिल्या फळीतील उपनेते आणि माजी राज्यमंत्री यांचा प्रवेश हा महाविकास आघाडीत होणार आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. राज्याच्या राजकारणातून शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस यांची आगेकूच चालू असताना भाजपानंतर आता शिंदे गटाला ठाणे जिल्ह्यातच धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून राज्य सचिव हे ठाकरे गटात दाखल झाले. आता उपनेते आणि माजी I S अधिकारी विजय नाहटा हे तुतारी हातात घेणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. विजय नाहटा यांना बेलापूर मतदारसंघ, नवी मुंबई येथील महत्त्वाचा मतदारसंघ येथून विधानसभा निवडणूक लढवायची आहे. मात्र ती जागा भाजपाला जाणार असल्याचे समजताच गणेश नाईक यांच्या विरोधातील कट्टर विरोधक विजय नाहटा हे आता महाविकास आघाडीत म्हणजेच तुतारीमध्ये तुतारी घेऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना त्यांच्याच नवी मुंबईमध्ये सर्वात मोठा झटका बघायला मिळतो. विजय नाहटा हे सुरुवातीपासूनच शिंदेंचे कट्टर समर्थक मानले जातात, परंतु आता त्यांनी शिंदेंना सोडण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे भाजपा आणि शिंदे गटाला सुद्धा मोठा धक्का मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे आणि भाजपाला असेच एक एक करून विधानसभेपूर्वी अनेक महत्त्वाचे नेते सोडून जातील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.